राज्यसेवेच्या परीक्षेत अखेर कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा समावेश. विद्यार्थ्यांच्या तीन दिवसांच्या आंदोलनाची दखल. अठ्ठेचाळीस कृषी उपसंचालक, त्रेपन्न तालुका कृषी अधिकारी तर एकशे सत्तावन्न कृषी अधिकारी पदांचा समावेश. राज्यसेवा परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर. महेश घाटोळे राज्यात प्रथम, वैष्णवी बावस्करची मुलींमध्ये बाजी. सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये नाव असलेल्या उमेदवारांना आता पदांचा पसंतीक्रम द्यावा लागणार. केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नॅशनल गॅस कमिटीच्या चेअरमनपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची वर्णी. या समितीमध्ये एकवीस लोकसभेच्या तर दहा राज्यसभेच्या सदस्यांचा समावेश. केंद्राच्या चोवीस संसदीय समित्यांचं गठन. राहुल गांधी, रामगोपाल यादव, शशी थरूर यांच्यासह इतर नेत्यांचा समितीमध्ये समावेश. ऑनलाईन रमी हा कौशल्याचा खेळ कसा? हायकोर्टाचा जंगली रमी सर्कलला सवाल. राज्य सरकारलाही फटकारत जंगली रमी आणि रमी सर्कलला खुलासा करण्याचे दिले निर्देश. मंत्री छगन भुजबळ बॉम्बे रुग्णालयात दाखल. अचानक अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांनी विशेष विमानानं मुंबईला येऊन रुग्णालयात झाले दाखल. अलिबागमधील आरसीएम शाळा बंद करण्यासंदर्भात शिक्षण विभागाचं पत्र. संतप्त पालकांचा शाळेच्या परिसरात घेराव. शाळा वाचवण्याची पालकांची मागणी. पोलीस कर्मचाऱ्याचा लोकलमधून पडून मृत्यू. भांडूप नाहूर रेल्वे स्थानकादरम्यानची घटना. कुर्ला लोहमार्ग पोलिसांकडून तपास सुरू. अमित गोनके असं मृत्यू पावलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव. अकोल्यामध्ये अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार. वाढदिवसाच्या पार्टीमध्ये सॉफ्ट ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध पाजत अत्याचार केल्याची धक्कादायक घटना. तीन तरुणांसह एका तरुणीवर गुन्हा दाखल. पुण्यातील घटना अतिशय धक्कादायक. पुणे पोलिसांच्या गलथान कारभाराचा पर्दाफाश करणारी घटना. अकरावी बारावीच्या मुलांना ड्रग्ज उपलब्ध होणं ही बाब चिंताजनक. सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.